साठी लक्षाधीश शेतकऱ्यांचा मान सन्मान सोहळा जो आहे यांच्यासाठी अ, बाळासाहेब बाळकृष्ण ढोके, मुक्काम सावळी, तालुका अचलपूर हे पण सपत्नीक या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यांच्या पण आपण अ, ह्या उद्योगाविषयी जे काही त्यांचे अनुभव आहेत किंवा उत्पन्न आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बाळासाहेब नमस्कार.
नमस्कार. मी <clears throat> Achalpur तालुका, मी एकोणीसशे शहाण्णवमध्ये रेशीम उद्योगची लागवड केली आणि माझ्याकडे एक एकराचीच लागवड होती. तेव्हापासून आजपर्यंत मी रेशीम उद्योग करत आहे आणि त्याच रेशीम उद्योगमधून उन्नती साधली गेली आहे आणि आपला परिवार पण पालनपोषण झालं आहे, शिक्षण पण त्याच्या त्यामधूनच झालं आहे. आणि याच्या पुढंही याच पद्धतीनं जर आपला उद्योग जर करत राहिला तर पोटाला भाकरी हे निश्चित मिळणार, याची एक गॅरंटी आहे.
हा जो उद्योग आपण केला यासाठी शासनाकडून आपल्याला काय मदत मिळाली आहे?
हां, मी सतरा अठरामध्ये मनरेगामार्फत एक एकराची लागवड मी केली आहे आणि त्यामधून मला साडेतीन लाखाची मदत मिळाली आहे. शेड पण बांधलेला आहे आणि उद्योग सुरू आहे.
या उद्योगाबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
तर हा एक उद्योग असा आहे की जो एक अल्पभूधारक शेतकरी असेल, ज्याला आपण स्मॉल स्केल म्हणतो, तो आपलं जीवन व्यवस्थित जगू शकतो. त्याला एक वर्षातून चार पिकं जर भेटले तर डिवायडेशन केलं तर तो चार एकराचं उत्पादन एका एकरामधून निघू शकते, ही पण एक गॅरंटीज आहे.
बाळासाहेब ढोके जे आहेत हे कोणत्या वर्षी बी एस सी झाले सर तुम्ही?
मी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये एम एस सी झाला आहे.
एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये एम एस सी झालेले शेतकरी आहेत आणि आज ह्या रेशीम उद्योगाच्या भरोश्यावर त्यांना जे काही सुपुत्र आहेत, दोन सुपुत्र, ते पण चांगले त्या व्यवसायात गुंतलेले आहेत.
माझा एक मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मुलगी agriculture आहे, मुलीचं लग्न झालं आहे, जावई इंजिनियर आहे. आणि हे पण सगळं काही घडत असताना या रेशीम उद्योगचा हातभार लागला आणि लाखो रुपये खर्च करून इंजिनियर तयार झाला. आता तो नोकरी करत आहे पुण्याला.
धन्यवाद बाळासाहेब. त्यांच्या सपत्नीक त्यांच्या त्यांचे पण आपण मत जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला, यांना मदत करता की नाही?
हो, मदत करते.
त्यांना आता बोलण्याचे हे नाही, पण मदत त्या जरूर करतात. आणि ह्या रेशीम उद्योगासाठी तू आणि ती जोपर्यंत सोबत नाही तोपर्यंत त्याच्यात पाहिजे ते जे काही यश आहे या उद्योगातलं खरं हे स्त्रीसोबत असल्यानंतरच सगळं काही होऊ शकते. कारण संगोपनाचा विषय आहे. संगोपनाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर ह्या बाया लोकांनाच त्यांचे सगळे काही गरज निकड हे सगळं त्यांना समजू शकते, त्यांचे माया प्रेम, आणि त्यापासून आपल्याला भरघोस उत्पन्न ह्या रेशीम कोशापासून किंवा इतर व्यवसायापासून आपण सहज घेऊ शकतो. फक्त आपली पत्नी जर आपल्या पाठीमागं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सहज घडवू शकतो. धन्यवाद बाळासाहेब. नमस्कार.